धोबी समाजाचा 1960 सालच्या पूर्वी भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यात अनुसूचित जातीमध्ये समावेश असल्याचे शासकीय आदेशातून उघड झाले. 1960 साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्याने हे दोन्ही जिल्हे ओबीसीमध्ये टाकण्यात आले. त्यामुळे दोन्ही जिल्ह्याचा पूर्ववत अनुसूचित जातीमध्ये समावेश करून अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत अंमलबजावणी करून परीट समाजाला न्याय द्यावा अशी मागणी सांगलीतील महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आली. याबाबत मंडळाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. जिल्हाध्यक्ष विलास गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. धोबी समाजाचे सामाजिक, धार्मिक आणि राजनैतिक क्षेत्रात शोषण झाले आहे. धोबी समाजात फूट पाडण्याचे काम सरकारने केले. देशातील 13 राज्यात आणि 5 केंद्रशासित प्रदेशात धोबी समाज अनुसूचित जातीमध्ये आहे. त्यामुळे धोबी समाजाचा तातडीने अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला.
मी दत्तात्रय बन्ने, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र परीट समाज. या देशामध्ये परीट समाजाला घटनेप्रमाणे 18 राज्यात SCच्या सवलती मिळतात आणि बाकीच्या उर्वरित राज्यामध्ये आपल्याला OBCच्या मिळतात. घटनेप्रमाणे या देशामध्ये आम्हाला कधी SCच्या सवलती मिळण्याकरता म्हणून गेली 40 वर्ष कधी हा समाज की महाराष्ट्र सरकारबरोबर कधी भांडतो आहोत. अनेक मोर्चे झाले, अनेक निवेदन दिले आणि आज रोजी आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र येऊन राज्यामध्ये की सर्व संघटना एकत्र येऊन समाजाच्या हे निवेदन दिलेलं प्रत्येक कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आणि आज आमचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं गेलं आणि आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि तुमचं जे काय निवेदन दिलेलं आहे ते आम्ही सरकारला पाठवतो. आणि या संदर्भात आणखीन एक विशेष म्हणजे की आत्ताचे विद्यमान CM साहेब फडणवीस साहेब ज्यावेळेला विरोधी पक्षनेते असताना काही या समाजाला न्याय मिळवून द्यायचं काम कुठल्याही परिस्थितीत मी करू, पण ज्या वेळेला CM झाले त्यानंतर मात्र कधी या समाजाला ते विसरले. हे जाणीवपूर्वक या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आठवण होते महाराष्ट्रातल्या समस्त कधी धोबी परीट समाजाला, म्हणून की नाही कधी आम्हाला कधी CM साहेबांना देखील कधी हे म्हणायचं आहे की बाबा कधी आम्ही जाणीवपूर्वक तुम्ही या समाजावरती अन्याय करताय, तो अन्याय होता कामा नये. जर कधी या गोष्टीचा कधी तुम्ही सखोल चौकशी जर नाही जर केली की पुढच्या काळामध्ये हा समाज कधी अनेक ठिकाणी आंदोलन करेल. निवेदन देऊन आता संपलेलं आहे, प्रचंड ताकदीनं कधी आंदोलन करेल आणि याही पेक्षा पुढे जाऊन की असणाऱ्या दिल्लीमध्ये या संपूर्णपणे देशाच्या ज्या काही आपल्या संघटना आहेत त्या एकत्र येऊन दिल्लीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी मोर्चा मोठा काढण्याची गरजच आहे. परंतु CMनी आम्हाला आमच्या मागण्याकरता दिल्लीला पत्र पाठवण्याचं काम ज्या काही गोष्टी याच्यापूर्वी केल्या, म्हणजे भांडे समितीचा अहवाल कधी पॉझिटिव्ह असताना काही कारणानं कनी निगेटिव्ह पाठवला आणि तो परत आला.